आलो बघा आता इथं कुठं तरी वारुळ या कृष्णात 100 घालत नाही कर. हा 100 घालीत जा क्या मोकर माणसाला बेशी काम करता. ही काय रे बाबू, थांब थांब पिऊ, उतरू नको हा. हा उतर, उघड, चल उघडा उघडा, उघडलं का? चला आम्ही इकडं जुन्या घरी बघा, इथं आमचं जुनं घर आहे हा. हे बघा ह्याच्या पाठीमागं जुनं घर आहे.
उतर उतर तिकडून ये ना तिकडून.
कुठे इथं?
ये इकडे.
कुठे वारुळ आहे? आज वारुळाला पूजायचं. कुठे काय वारुळ?
काय हो, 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 तिकडं बाहेर दिसेल का?
कुठे? इथं सगळं एक एक तड आणि चिल्लारच आहे. पोरीच्या पायात चप्पल नाही तशीच आणली तिला.
तिला उचलून घे, उचलून घे तिला.
हा काय गड्या मोकार मला काम वाढीव करता तुम्ही. ह्यांची काही गरजच नव्हती आणायची या पिवडीला.
मग ती मागं लागली की आता चल की तिकडं.
तो तिथं पायात बाबा कधी पुजला होता?
तिथं नाही, मी इकडं पोहोचलो. चालेल.
ए गाडीतली चाय आण, चाय आण गाडीतले.
तिला उचलून घे.
चल पिवड्या. काय गाड्या पिवड्या, मग कुठे चाय?
गाडी चावी नाही.
गाडी तेच आहे बघ ना. हा लॉक कर गाडी. आहे इकडे जरा हेच दिसतंय का? आ म्हणजे एवढी घाण बघ ना, जशी दारुडी माणसं कशी शोधत जातात दुकानाला, तशी तुम्ही सगळेजण शोधत शोधत चाललाय ना ह्याला.
काय दिसतंय? हा, 2-3 वर्ष झाली इकडे जिथे.
होय, काल पण आलते का?
मग काल कोण काय आलं दाखवायला?
कुणा संग आलते का काल? कुणा संग आलते का?
हा, आपण मी आलते, आपण घेऊन आलते.
पिऊ पिऊ पायात काचा काचा मोडतील बघ. इथं एका जागी उभा राहा, उभा राहा. मुंगा आहे खाली, मुंगा. ओक ओक मुंगा आहे. दिसला का? मोडला का काटा? हालू नको बरं तू. इकडे इकडे या. एक तर यायचंच नव्हतं पिवड्या तू.
तिला सोड की खाली तिथं कर की उभा.
आग काटन काचन.
नाही, तिथे चांगल्या जागे सोड की माझ्याकडे आण इकडं.
आता इथं काय चांगली आहे का तुला? चांगली दिसते कुठं?
इकडे इकडे माझ्याकडं. इथं इथं की.
पण नको कशाला उगाच.
पण तिला कवर घेऊन उभा राहायचा कर की उभा करू एका जागेवर.
होय पिवड्या, धर इथं उभा राहा, हालू नको.
इथं गवतो करू उभा तो तुझ्या पाय. हे चल बाबू, आपल्या देवापाला नाही करायचं.
चपली लांब काढ रे, देवबाप्पा जवळ न्यायच नसतात, नागोबा दर्शन देईन नाही तर मग. हा लॉक केली गाडी?
हा.
केली ना?
केली.
कशी केली बघू, कर बरं.
आवाज पण नाही आला.
आवाज नाही आला म्हणजे कुठला तरी दरवाजा लागला नाही. जा दरवाजा चेक करून यायचा पटकीना. हा फोटो काढू काय पिवड्या? फोटो काढू का तुझा?
काढा काढा.
तो तिने उदबत्ती उचलली. हा इकडे बघ, इकडे बघ, फोटो काढतो. हा इकडे बघ पिवड्या, इकडे बघ. हा काढला बघ.
हा. I I I इकडे बघ, तुझा फोटो काढतो. पिवड्या इकडे बघ. Okay, very good. दूध बिदू आणले का नागोबाला?
आणलंय की.
कुठे या?
ठीक आहे.
आणि सगळं हे मुकटच केलं काय हे?
अरे आज निवड दाखवते ती.
मुकट का काय म्हणतात त्याला?
मोदक ती दिंड दिंड.
दिंड दिंड.
पोळ्या.
काय काय काय? ओके, काय हे ओपन होता ना दरवाजा?
पलीकडे होतं ना.
डोअर ओपन होता ना, कोणी केला? तर पिवळीने केला असेल. हे बघा, आम्ही आल्यापासून ही बिल्डिंग अशी बघा, इथं बांधकाम असंच पडेल आहे. हा ते बघा, तिकडलं तर कंप्लीट झालं. लय बारामतीमध्ये चेंजेस झाला आल्यापासून इकडं.
तिकडे जुनं घर आहे.
कुठं जुनं घर आहे? तिकडे जुनं घर आहे का? आपलं जुनं घर, आपल्या बापाचं जुनं घर. <laughs> आपलं नाही बाबा, आपलं घर गावाकडे आहे. एवढ्या देव बाप्पा कर, पाया पड, चल पाया पडून दाखव, पाया पडून दाखव, पाया पड, पाया पड, पाया पड. तसं का कंती मोकार उगा, पाया पड, चल देव बाप्पा कर. आईने उदबत्तीच घेतली, आई हिने उदबत्ती घेतली बघ, घेतली. पिवड्या उदबत्ती घेऊन नको, पाया पड. आहे पण आज आज नाग दिसल्याला चांगला असतं ना का?
हम्म.
तो कशी पाया पडते, नीट पड की, नीट पड, नीट पड. खाऊन तोंडात घालू नको, तोंडात घालू नको. आहे नाग आणू का?
आणखी.
कुठे नाग?
आ
कुठे नाग?
नाग तो ते काय म्हणते आहे दुर्गा, दुर्गा म्हणते तिला, कुठं दुर्गा दिसले?
कुठे नाग? नाग कुठे नाग?
बघायचं तुला नाग?
हा.
चल जंगलात नाग हुडकाय जाऊ आपण. हा
नाही नाही.
खरं खरंचा साप हुडकाय जायचं का?
नाही.
जायचं खरं खरंचा साप हुडकायला?
नाही.
आज ते मिस्टर इंडियन हॅकर कसं जात हुडकायला, सोनं हुडकाय जातं का नाही? हा मग आज नागपंचमी ना, आज आपण नाग हुडकायला जाऊ दोघ जण. हा लांब ना बघायचा.
नाही नाही.
आपल्याला त्या दिवशी कसं काय गावला होता नाग?
कुठे?
तू आलता का तिकडं?
कुठे?
त्या तिकडं नव्हता का तू आला?
कुठे?
त्या डोंगरावर नव्हता का आला तू माझ्या संग?
हा.
आलता का नव्हता? एवढं नागाचं पिल्लू दिसलेलं, गोनस गोनस साप दिसला होता.
नाही.
नव्हता आला वय? अरे एवढा एवढाच गोनस साप होता, इदभर बोटा एवढा, लय खतरनाक होता बाबा. आपण साप हुडकायचा इकडं? नको बाबा, साप नाही इकडं.
त्याच्यावर.
आपल्या दारूच्या बाटल्यान केकताना काय त्यात साप नसतो.
ते समज. काय?
ते मुंग्यांचं वारूळ असतं, ते साप आयता येऊन त्याच्यात राहतो. हे सापाने नाही बनवलं, हे बनवलं आहे मुंग्यांनी. कोणी बनवलं आहे?
मुंग्या.
मुंग्या. मुंग्या मुंग्या माहिती आहे ना?
हम्म.
आय ती लय भारी बसली, ती नक्की कशी बसली बघ ती, बसून बसून कार्यक्रम करेल ती. पिवड्या उठ, उठ पिवड्या, उठ पिवड्या, उठ की. आय बघा ती, तिच्याकडे ध्यान ठेव, मोकार गाडी खराब. पिवड्या हाय हाय कर कॅमेराला.
हं? आहे तो एकटीनेच केळं आणलं इथं, कोणी कोणाचं केळं दिसत नाही. कुठे का? हा, एक दिसलं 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 दिसलं. मग ह्या बाकीच्या बायकाने का केळं नाहीत आणले?
कोणाच्या घरी असतात, कोणाच्या घरी नसत्यात.
कोणाच्या घरी पण बाजारात तर आहेत की. अय अय अय, तसा का करतो का? नाही कधी काय गोष्टी भेटल्या जरा नीट नीट राहत जा की. खिशात काय ठेवलंय बघू.
यात रुमाल आहे.
हा का बापाने कधी रुमाला वापरला नाही तुला?
रुमाल.
का रुमाला ना काय काय वापरतोय बघू इकडं.
दवाई.
डब्यान द्वारान सुई द्वारान. हा लयच ना द्यायला लाग तुला मायासारखा. लहानपणी मी पण असंच करायचो.
दवाई.
यो यो पैसा पैसा दे मला, मला दे पैसा.
हम्म. हा.
किती? 1 रुपया. काय ग पिवळ्या? म्हण मी आजी संग आले.
त्याला पैसे दे जरा मग.
तर म्हण मी आजी संग आले. इकडे इकडे कॅमेऱ्यात कॅमेऱ्यात म्हण.
अहो, माझ्याकडे अजून एक
अजून पैसे देतो इकडे पिवळ्या. म्हण मी आजी संग आले.
आती आती आती.
नीट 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 म्हण.
आजी संग आली.
आती आली.
मी आजी संग आले. इकडं बघून म्हण. हो, पैसा किती बघ इकडं म्हण. मी दर गंध लाव, गंध लाव.
धर इकडं. हं. हं.
अगं माझं बाबू बाबू तर लयच आजीला पण लावतोय बघ.
हं. हं. लावा.
देवाणघेवाण आतापासून शिकायला लागले पोरगे. मोठी झाले. पाहुणा आणू का
बरं, तू एक काम कर, कृष्णा मोबाईल दे आणि तू आता वाढवायला हे कर, पाणी टाक, हळद कुंकू टाक.
जेवायला? हा काय? कोण मी?
हा, आज गड्याचा मान असतो निवड दाखवायचा.
मी असतो गाड्याचा असतो होय.
हा, आणि हे दोन आहे का ते जिथं वाढवत हे आहे ना तिथं
हा हा
त्याचे काय का?
काय कुठे आहे तुझं?
आहे की तिथं. आणि पाणी होत की हळद कुंकू टाक, पाणी वर. हा, वर वर इकडे इकडे वर फेकायचं वर.
ओके ओके. ते कसं आहे माहिती का, ही प्रथा असते, प्रथा असते, त्याच्यामुळे आपल्याला पण त्या गोष्टी कराव्या लागतात.
आज गड्याचाच मान असतो, पण आता गडी येत नाही म्हणून बाय येते ते.
होय, म्हणजे गड्याचाच असतो का खास?
चप्पल काढू आपण.
अय अय तात्या, अरे
चप्पल काढते.
ए, काढ.
ओके.
एक दोन दिवस अजून एक हा?
घंटू असते का?
राहू दे एका. कसं आहे माहिती का, मोकार आतमध्ये बिळामध्ये मुंग्या बिंग्या बसलेल्या असतात.
तोच तेव्हा.
तर काय आता ही ती ठेव की
असे हो पण.
ती निवत ठेव की त्याच्यामुळं. जिथं बी आहे ना तो बिंद खुश ठेवली ते.
कुठे आहे निवत, कुठे आहे?
ठीक आहे, ही उचलते आणि दोन्ही उचल.
तिथं
माझा हात पुरत
लाह्या पीठ टाकतात, टाका हे सगळं. हं.
कुठं टाक
चप्पल घालू. आई बाबू. काय काय घुसलं चप्पल मध्ये.
पड पाय.
चल इकडं. याला. हा. कोण कोणाला या झाड, छोटस झाड.
तुझ्या चपला मोड काटा मोड.
काटा ओढते. चला.
काय ग उदबत्ती कशाला आणली त्यातली?
जुनी.
पिवळ्याच आहे माझं का?
हा.
एवढीच.
ये.
चला घरी, बाय बाय म्हण.
Bye bye. चला, गाडीचं लॉक काढू. लॉक काढ.
लॉक काढा, चला.